बदलापूर घटनेचे वार्तांकन करणाऱ्या महिलापत्रकारास अर्वाच्य भाषा वापरल्याच्या निषेधार्थ वामन म्हात्रे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची भोर तालुक्यातील पत्रकारांनी मागणी केली आहे. मुंबईतील बदलापूरमधील शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर अक्षय शिंदे या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याच्या धक्कादायक घटनेचे वार्तांकन करणाऱ्या दैनिक सकाळच्या पत्रकार मोहिनी जाधव यांना बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अर्वाच्य भाषा वापरल्याच्या निषेधार्थ म्हात्रे यांच्यावर नवीन पत्रकार संरक्षण कायदा आणि तर भारतीय कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी. यासाठी तहसीलदार भवन येथे अप्पर तहसीलदार भोर पूनम अहिरे यांना भोर तालुका पत्रकार संघ आणि पत्रकार संघ भोरच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी पत्रकार संघ भोरचे अध्यक्ष पुरुषोत्तम मुसळे, भोर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सारंग शेटे, माजी अध्यक्ष सूर्यकांत केंद्रे, उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव, सचिव संतोष म्हस्के, सचिव स्वप्नील पैलवान, माजी अध्यक्ष विजय जाधव, उपाध्यक्ष विलास मादगुडे, अर्जुन खोपडे, दीपक एडवे, विनय जगताप, कुंदन झांजले, विक्रम शिंदे, रुपेश जाधव, दत्तात्रय बांदल, दीपक पारठे आदी उपस्थित होते. या निवेदनात वामन म्हात्रे यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध नोंदवण्यात आला असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. बदलापूरमध्ये घडलेल्या अत्याचाराच्या गंभीर घटनेनंतर लोकभावनेचा अनादर करीत या घटनेला सर्वस्वी पत्रकार कारणीभूत आहेत, पत्रकार आग लावण्याचं काम करीत आहेत, असे वक्तव्य बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी केले. तसेच तू अशा बातम्या देत आहेस की जणू अत्याचार तुझ्यावरच झाला आहे, असे शब्द पत्रकार मोहिनी जाधव यांना उद्देशून वापरले. त्यांच्या या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला असून म्हात्रे यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी भोर तालुका पत्रकार संघ आणि पत्रकार संघ भोरच्या वतीने करण्यात आली.